भोकरदन शहरातील नॅशनल उर्दू शाळेत आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील नॅशनल उर्दू प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळेत विद्यार्थ्यांना शालेय जीवनासोबत व्यावहारिक ज्ञान देखील मिळावे म्हणून पणन व अल्पसंख्याक मंत्री माननीय अब्दुल सत्तार यांचे चिरंजीव सिल्लोड नगरीचे उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आनंद नगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी त्रेपन्न स्टॉल उभारले होते. दिवसभरात विविध पदार्थाच्या विक्रीतून एक लाख रुपयाची कमाई केली. यावेळी आनंद मेळाव्याचे उद्घाटन पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नॅशनल एज्युकेशन सोटाय सोसायटीचे प्रशासकीय अधिकारी रईस खान हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नझीरभाई जुनेद पठाण, केंद्र प्रमुख गौडी संजय शास्त्री, पत्रकार सलीम शेख, गुलाब कुरेशी, इम्रान खान तसेच पोलीस कर्मचारी गणेश पिंपळकर, सय्यद जलील, वहीद खान, अब्दुल रहमान, असलम मनियार, मोहम्मद मुजम्मिल कादरी कुरेशी आदी उपस्थित होते. तर मुख्तार कुरेशी यांनी प्रस्ताविक केले व शेख इरफान यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीसाठी प्राथमिकचे मुख्याध्यापक शेख इरफान, माध्यमिकचे मुख्याध्यापक शेख जफर, शिक्षक अनीस खान, शेख वाजेद, शेख नईम, सय्यद युसुफ, शेख जाफर, शेख इद्रिस, अब्रार देशमुख, मुख्तार कुरेशी, पठाण अन्सार, शिक्षिका शेख अलमास, शेख श शहजिया पठाण, फरहाना पठाण, सालेह शेख, शहजिया शेख, जमील शेख, जुबेर रे जुबेर, रेशमा सिद्दीकी यांनी परिश्रम घेतले.
ए, नीचे उतरो, चलो.